मधुभाऊ हे अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये अर्जुन आणि सायलीला भेटण्यासाठी आलेले असतात, परंतु त्यांना तिथे कुठेही अर्जुन आणि सायली दोघेही दिसत नाही, म्हणून ते पुन्हा माघारी फिरतात. मात्र आता रूममध्ये अर्जुन आणि सायली नसून प्रिया ही लपलेली असते. प्रिया हे दृश्य बघते की मधुभाऊ आता बाहेर चालले, तेव्हा मात्र आता प्रिया लगेचच मधुभाऊंचा पिछा करते. मधुभाऊ जेव्हा पायऱ्या उतरत असतात तेव्हा मात्र ती पाठीमागे येते आणि मधुभाऊंना हाक मारते, मधुभाऊ म्हणते आणि लगेचच ती आता मधुभाऊंना धक्का देते. मधुभाऊ तसेच पायऱ्यांवरून खाली कोसळतात, मोठ्याने आवाज करतात. तेव्हा मात्र आता प्रिया लगेचच पुन्हा एकदा अर्जुन आणि सायलीच्या रूम मध्ये जाऊन लपलेली असते. तेव्हा मधुभाऊ मोठ्याने प्रिया असं म्हणालेले असतात आणि ती लगेचच खाली पडतात. आणि मित्रांनो, त्यांना आता खूप जास्त दुखापत झालेली असते. घरातले सर्वजण गोळा झालेले असतात. अर्जुन आणि सायली देखील तिथे आलेले असतात. त्यांना कोणालाही कळत नसतं की नेमके मधुभाऊ प्रिया म्हणून का ओरडले आणि ते कसे काय खाली पडले. या प्रश्नाचं सर्वात या प्रश्नाचं सर्वांपुढे प्रश्नचिन्ह उभं राहिलेले असतं. तर मित्रांनो, नेमकं काय झालंय, मधुभाऊंना प्रियाने लोटलंच का बरं आणि मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न प्रियाने का केला, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या व्हिडिओचं खास महत्त्व असं आहे की मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुढे येणारा जो रंजक भाग आहे, पुढील जो ट्विस्ट एपिसोड आहे तो आपण पूर्णपणे याच्यामध्ये जाणून घेणार आहोत की पुढे मालिकेत नेमकं काय होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या मालिकेचा जर ट्विस्ट चुकवायचा नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सर्वात महत्त्वाची विनंती एवढीच की मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि खाली कमेंट करायला अगदी विसरू नका. लाईकचं बटन दाबण्यासाठी फार फार तर एक सेकंदाचा वेळ लागतो. प्लीज तेवढे तेवढे एक लाईकचं बटन नक्की दाबा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपल्याला बघायला मिळतंय की दिवाळीला अर्जुन आता सायलीला भयानक असा धक्का देणार असतो. ते म्हणजे मधुभाऊंना तो घरी घेऊन येणार असतो. त्या धक्क्याने मात्र आता सायली प्रचंड सुखावणार असते. तिला खूप जास्त आनंद होणार असतो, कारण की इतक्या वर्ष तिचे मधुभाऊ हे जेलमध्ये राहिलेले असतात आणि तब्बल दीड वर्षानंतर आता ते पुन्हा सुटलेले असतात आणि अर्जुन त्यांना आता डायरेक्टली मधु सुभेदारांच्या घरीच घेऊन आलेला असतो. मधुभाऊ आणि सायली मात्र आता दोघेही भेटलेले असतात. सायलीला प्रचंड आनंद झालेला असतो. मधुभाऊंना बघून ती मात्र आता रडायला लागलेली असते. तिच्या डोळ्यांमधून अश्रू वाहत असतात. तिला प्रचंड आनंद झालेला असतो. मधुभाऊंना असं बघून मात्र आता सायली प्रचंड खुश झालेली असते. तेव्हा मात्र अर्जुन आणि सायली हे दोघेही आता एकमेकांना मिठी मारतात. तेव्हा मात्र आता सायली पूर्णपणे जी नाराज असते अर्जुनवरती, तेही आता तिने सोडून दिलेलं असतं आणि तिने आता एक नवी सुरुवात केलेली असते. अर्जुनवरती तिला पुन्हा एकदा प्रेम झालेलं असतं. अर्जुनचा तिला खूप अभिमान वाटत असतो की सायलीसाठी म्हणजे तिच्यासाठी त्याने डायरेक्टली मधुभाऊंना जेलमधूनच सोडून आणलं. या गोष्टीचा मात्र सार्थ अभिमान सायलीला वाटत असतो. तेव्हा आता घरामध्ये सर्वजण येतात. दिवाळीचं सगळं आता सण उत्सव साजरा होतो.
तेव्हा मात्र सायली ही प्रचंड आनंदी असते. सायलीला इतका आनंद झालेला असतो ते बघून मात्र सर्वांनाच आनंद होत असतो. सर्वजण घरातले खुश असतात, परंतु अस्मिताला मात्र काही आनंद झालेला नसतो. अस्मिता लगेचच फोन करून प्रियाला सांगते की मधुभाऊ घरी आलेत आणि हे कसं काय झालं, आता ती सायली इतकी आनंदी आहे, तुला काही कळतं का, कसं काय होऊन दिलं तुम्ही हे. तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते की मला आता खूप मोठं टेन्शन आलंय, मला ते मधुभाऊ आता तिथं आले म्हटल्यावर. तेव्हा अस्मिता म्हणत असते की नेमकं काय म्हणायचंय तुला. तेव्हा मात्र प्रिया म्हणते की काही नाही काही नाही, मला एक काम आलंय, ठेव ठेव फोन, तू ठेव. असं म्हणूनच लगेचच प्रियाने तो फोन ठेवलेला असतो. प्रिया आता बोलून देणार असते, परंतु आता काही क्षणातच अस्मितामुळेच आता तिने तिचं सत्य बाहेर काढता काढता तिचं राहिलेलं असतं. आता अस्मिता मात्र विचार करत असते की ही प्रिया असं काय वागते कधी कधी, मला काहीच कळत नाही, बरं जाऊ दे, काहीतरी चांगलंच वागत असेल, मला माहिती नाही, असं म्हणत असा अस्मिताने तो विषय सोडून दिलेला असतो. इकडे मात्र आता प्रियाच्या डोक्यामध्ये चांगलीच खिचडी पिकायला लागते. प्रिया म्हणत असते की आता जर मधुभाऊने तिथं जाऊन माझ्या विरुद्ध काही जर पुरावे दिले, काही जर गोष्टी सांगितल्या तर मात्र आता खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे आणि त्यांच्यावरती तर सगळेच विश्वास ठेवतील असं मला वाटतंय. असं म्हणताच आता प्रियाला मात्र प्रचंड टेन्शन आलेलं असतं. प्रिया लगेचच ठरवते की काही करायचं आणि आता सुभेदारांच्या घरी जायचं आणि सुभेदारांच्या घरी जाऊन आता ह्या मधुभाऊंचा काटा आपल्याला काढावाच लागणार असं तिला वाटत असतं किंवा मधुभाऊंना ती घेऊन यायचा असा विचार करत असते, कारण की आता काहीतरी तर करावं लागणार, नाहीतर आपलं सत्य बाहेर येईल आणि मग आपली चांगली हक्कालपट्टी होईल, कदाचित फासावरती किंवा जेलमध्ये जावं लागू शकतं अशी आता भीती प्रियाला वाटत असते. प्रिया लगेचच तिथून निघते आणि आता ती अर्जुनच्या घरी आलेली असते. अर्जुन आणि सायली हे मात्र काहीतरी कामानिमित्त बाहेर गेलेले असतात. तेव्हा मात्र सायली आणि अर्जुनच्या रूम मध्ये जाऊन लगेचच प्रिया बघते, अर्जुन आणि सायली तर तिथं नसतात, परंतु मधुभाऊ मात्र त्यांच्या रूम मध्ये असतात. ते खूप सुखावलेले असतात, ते खूप आनंदी असतात, कारण की त्यांची सुटका ही जेलमधून झालेली असते. तेव्हा मात्र मधुभाऊंना भेटायला आता जसं काय प्रिया आली आहे असं मधुभाऊंना ती भासवत असते. तेव्हा मात्र मधुभाऊ फार घाबरतात आणि म्हणतात की तू इथून निघ पहिली बाहेर, मला तुझी तर भीतीच वाटायला लागली. तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते की अहो असं काय म्हणताय मधुभाऊ, अहो तुम्हीच आम्हाला लहानसं मोठं नाही का केलं. तेव्हा मात्र आता मधुभाऊ प्रियाला माफ करतात आणि प्रियाच्या त्या भूलथापांना ते बळी पडतात. प्रिया म्हणत असते की मला माहितीये माझ्याकडून चूक झाली, परंतु मला आता या चुकीचा पश्चाताप करायचा आहे, असं बरंच काय काय ती बोलत असते. परंतु त्यानंतर परंतु त्यानंतर आता तिला एक आयडिया आलेली असते की मधुभाऊ आता काही वेगळं तर करणार नाही ना घरात, असं आता तिला भीती वाटत असते. त्याच्यामुळे ती मधुभाऊंना म्हणते फार गोष्टींना हात नका लावत जाऊ, इथल्या गोष्टी खूप महागड्या आहे आणि काही जर डासधूस झाली तर तुम्हाला परवडायचं पण नाही. प्रिया ही मुद्दामच आता मधुभाऊंची काळजी करत असते. मधुभाऊंची जशी काय मी खूप लाडकी आहे आणि मला मधुभाऊंची किती काळजी आहे असं ती दाखवायला मुद्दामच सुरुवात करते. परंतु हे वागणं मात्र आता घरातल्या सायली आणि अर्जुनला मात्र ऑड वाटत असतं. जेव्हा आता मधुभाऊ घरात आलेले असतात तेव्हा मात्र आता मधुभाऊंची काळजी घ्यायची असं नाटक प्रिया मुद्दामच करत असते, कारण की ती तिला भीती असते की तिचे सत्य नको बाहेर यायला.
म्हणूनच तिने आता हा डाव रचलेला असतो. तिचा डाव याच्या मागे वेगळा असतो. तिला असं वाटत असतं की आता जर माझ्या हातात काही नाहीये तर निदान मधुभाऊ गप्प तरी बसायला हवे, नाहीतर माझा गेम व्हायचा असं आता तिला वाटत असतं. म्हणून प्रिया म्हणत असते की मला काही दिवस मधुभाऊंसोबत पण इथे राहायचंय, मला इथे राहायचंय आता. तेव्हा मात्र आता ती स्वतःच डेरा मांडून बसलेली असते सुभेदारांच्या घरामध्ये. तेव्हा सायली आणि अर्जुन खूपच हॅपी असतात. हे बघून मात्र प्रियाची जळत असते. प्रियाला खूप राग येत असतो की अर्जुन आणि सायली हे दोघे इतक्या आनंदाने कसे काय राहू शकतात, आधी तर नाटकं करायचे ना दोघं, दोघांचं लग्न तर खोटं आहे ना, मग हे इतके नॅचरली कसं काय इतके चांगलं वागू शकता. मस्त I T मध्ये आता जेवण करत आहे आणि सर्व आनंदाने सर्व जेवण करताय आणि त्यांचं चाललेलं जेवण बघून आता प्रतिमा तिथं आली आहे म्हणूनच सायलीला प्रचंड आनंद झालेला असतो. सायली लगेचच प्रतिमाकडे जाते आणि प्रतिमाला म्हणत असते, हे माझे मधुभाऊ ज्यांच्यासाठी मी इतकी काळजी करत असते ना ते माझे वडील, यांनीच मला लहानपणी आश्रमात सांभाळलं बरं का, असं आता सायली म्हणत असते. तेव्हा मधुभाऊंची ओळख आता त्यांनी प्रतिमाशी करून दिलेली असते. प्रतिमाची देखील ओळख आता मधुभाऊंना झालेली असते. आणि आता अशा प्रकारे सायलीला प्रचंड आनंद होत असतो की मधुभाऊ डायरेक्टली माझ्या रूम मध्ये आलेत आणि तेही आता डायरेक्टली इकडे आले, त्याच्यामुळे तिला आनंद झालेला असतो. मधुभाऊंना आता खूप जास्त सर्वजण आनंदाने शुभेच्छा देत असतात की शेवटी सत्याचा विजय होतो, फक्त थोडीशी वाट बघावी लागते सत्याला, परंतु न्याय मात्र सत्यालाच मिळतो असं म्हटल्यावरती आता प्रियाच्या पोटात मात्र आता दुखायला लागलेलं असतं. तिला वाटतं की मधुभाऊंनी आता जर ऐनवेळी आपला गेम केला ना तर खूप अवघड होऊन जाईल, त्यापेक्षा मी एक काम करते, मी आणि आता या प्रतिमाला सुद्धा इथंच थांबवते, म्हणजे मला या मधुभाऊवरती चांगलं लक्ष देता येईल. आता अर्जुन आणि सायली दोघेही एका रूम मध्ये असतात. तेव्हा मात्र त्यांचा विषय सुरू असतो. तेव्हा आता सायली अर्जुनला म्हणत असते, खरंच अर्जुन सर तुम्ही बोलला ते करून दाखवलं, मी खरंच खूप आनंदी आहे तुमच्यावरती, मागा तुम्ही जे मागाल मी ते तुम्हाला देईल. तेव्हा मात्र अर्जुन म्हणत असतो, अच्छा इतकं खुश आणि तुम्ही चक्क मला गिफ्ट द्यायचा विचार करताय, बर बर खरंय, तर आता मग मी जे मागेल तेच मला मिळेल का, असं म्हणतात. आता अर्जुन आता सायलीकडे काहीतरी मागणार असतो. तेवढ्यातच आता इकडे मधुभाऊ हे खाली बसलेले असतात. दुसरा दिवस उजाडतो. मधुभाऊंना आता तिथे फारसं करमत नसतं. मधुभाऊ म्हणत असतात की मला माझ्या आश्रमावरती जायचंय. इकडे आता सायलीने त्याच रात्री अर्जुनला सांगितलेलं असतं, सॉरी त्याच रात्री आता अर्जुनने सायलीला सांगितलेलं असतं, तुम्हाला माझ्या तुम्हाला माझ्या बरोबर एका ठिकाणी यायचंय आणि तुम्ही ते माझ्या बरोबर येणार आहात. कारण की अर्जुनने सायलीसाठी एक मस्तपैकी छान असा डिनर प्लॅन केलेला असतो. आता दुसऱ्या दिवशी खाली अर्जुन आणि सायली आलेले असतात, दोघेही फार आनंदी असतात. आता अर्जुनला ऑफिसला जायचं असतं, तेव्हा मात्र सायली त्याला डबा करून देणार असते. तेव्हाच आता मधुभाऊ देखील समोर बसलेले असतात, त्याच्यामुळे मधुभाऊंना ती सांगण्यामध्ये व्यस्त असते. अर्जुनला मात्र हे कळत असतं की आता सायली सोबत किती आनंदी आहे मधुभाऊ पण, आणि मधुभाऊंना बघून सायलीला किती आनंद झालाय. आता ही गोष्ट अर्जुनच्या लक्षात येते तेव्हा अर्जुन म्हणतो की ठीक आहे, चांगलं झालं, शेवटी जे मला करायचं होतं ते मला करता आलं, याच्या व्यतिरिक्त मला काही नको, त्या जर खुश आहे ना तर मी पण खुश आहे, असं आता अर्जुन म्हणत असतो. अर्जुनला प्रचंड आनंद होतो. अर्जुन म्हणतो की ठीक आहे, आता माझा दिवस चांगला जाणार, कारण की मिसेस सायली माझ्यावरती प्रचंड आनंदी आहे आणि त्यांनी चक्क मला काय पाहिजे माझ्यासाठी त्या गिफ्ट घ्यायला गेल्या आणि मला त्यांनी स्वतः माझी इच्छा विचारली, याच्यावरून मात्र आता अर्जुनला प्रचंड आनंदच झालेला असतो. अर्जुन आता खाली चैतन्याची वाट बघत असतो. तेवढ्यात चैतन्यही तिथं आलेला असतो आणि चैतन्य अर्जुन आता दोघेही निघालेले असतात ऑफिससाठी. दोघेही ऑफिससाठी निघतात. प्रिया आता खाली आलेली असते. रात्रभर ढारडोर झोपल्यानंतर मात्र आता प्रिया खाली आलेली असते. प्रिया जेव्हा बघते मधुभाऊ बसलेले तेव्हा मात्र ती मधुभाऊंकडे जाते. मुद्दामच त्यांच्याशी गोडगोड बोलण्याचा प्रयत्न करत असते, कारण की मधुभाऊंच्या विरोधात आता तिला मोठा डाव रचायचा असतो आणि तिने जर असं केलं नाही तर तिचा डाव मात्र फेल होणार हे मात्र आता तिला समजलेलं असतं. तिने चक्क आता मधुभाऊंना बघितलेलं असतं की मधुभाऊ या घरामध्ये आहेत, आता आपला गेम नको करायला, म्हणून आता आपल्याला काहीतरी सावधानकी बाळगायलाच पाहिजे. मधुभाऊ आता रिकामेच बसलेले असतात. मधुभाऊंना प्रचंड बोर होत असतं म्हणून ते आता स्टोर रूम मध्ये जातात. स्टोर रूम मध्ये जातात त्यांना मात्र आता ते खूप सारा कचरा दिसत असतो. मग ते ते स्वच्छ करू लागतात, कारण की मधुभाऊंना लहानपणापासूनच सवय असते. मधुभाऊ पहिल्यापासूनच तसं करत असतात की त्यांना शांत बसलेलं आवडत नसतं, ते सतत काही ना काहीतरी काम करत असतात. मधुभाऊ आता स्टोर रूमची क्लिनिंग करत असतात. प्रियाचं लक्ष जातं की मधुभाऊ हे स्टोर रूम कडे गेले, तेव्हा आता मधुभाऊचा पाठीमागे पाठलाग करायचा असं आता प्रिया ठरवते. परंतु मधुभाऊ हे आता स्टोर रूम मध्ये धाळधूळ धूळ वगैरे झटकताय हे जेव्हा प्रियाला कळतं तेव्हा मात्र प्रिया म्हणते की काय बोरिंग माणूस आहे, काय बघत बसू, दुसरं काय करणार आहे हा माणूस, आता तर इथं कोणी आसपासही नाही. म्हणून आता प्रिया मात्र त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते. परंतु आता मधुभाऊ हे चांगलेच तिथल्या जागेशी मिळालेले असतात. मधुभाऊ आतमध्ये जेव्हा स्टोर रूम मध्ये असतात तेव्हा मात्र त्यांना आता क्लिअर कट दिसत असतं की समोर एक फोटो ठेवला आहे. मग मधुभाऊ तो फोटो बघतात. तो फोटो बघता त्यांना आता त्या फोटोमध्ये जे भयानक चित्र दिसतं त्याच्यावरून मात्र मधुभाऊ हादरलेले असतात. मधुभाऊ तो फोटो घेऊनच बाहेर येत असतात. तेव्हा मात्र जी प्रिया वरती चाललेली असते ती मात्र प्रचंड घाबरलेली असते आणि आता तिला भीती वाटायला लागते, कारण की अर्जुन कारण की आता अर्जुन सायली आणि प्रतिमाचा आणि पूर्णाजीचा फोटो जो असतो तो आता मधुभाऊंनी बघितलेला असतो. मधुभाऊ म्हणतात हे तर माझी साऊ बाळ आहे, हे साऊचा फोटो आहे हा, आणि सायली सायली म्हणून ते हाक मारत असतात. परंतु आता त्याच वेळेस थोडीशी संध्याकाळ झालेली असते आणि अर्जुनला अर्जुनने बोलवल्याप्रमाणे सायली ही घरातून निघून गेलेली असते. सायली ही अर्जुन सोबत बाहेर जायचंय. आता अर्जुनने काहीतरी प्लॅन केलेला असतो सायलीसाठी. सायलीसाठी छोटासा एक डिनर त्याने प्लॅन केलेला असतो. त्यासाठी सायली आता अर्जुन सोबत गेलेली असते, कारण की अर्जुनने तसं प्रॉमिसच मागितलेलं असतं. मधुभाऊ आता सायलीला इकडे तिकडे बघू लागतात. मधुभाऊंना सायली कुठेही दिसत नाही. मग मधुभाऊ आता सायलीला वरती बघायला जाणार याची कल्पना आता प्रियाला आलेली असते. प्रियाला एक गोष्ट लक्षात आलेली असते की आता जर मधुभाऊंनी ही गोष्ट घरामध्ये जर लीक केली तर मात्र माझं भांडं फुटलं आणि माझा सगळा गेम होणार. आता हे प्रियाच्या लक्षात आलेलं असतं. मधुभाऊ आता वरती पायऱ्या चढणारच असतात, त्याच्या आधीच गपचूपच प्रिया वरती जाऊन बसलेली असते आणि ती आता मधुभाऊंचीच वाट बघत असते. ती रूम मध्ये जाते कारण की तिला माहिती असतं अर्जुन आणि सायली रूम मध्ये काही नाहीये आणि मग ती मुद्दामच लपून बसते आणि मग नंतर मधुभाऊ तिथं आहेत आणि तिला याची जाणीव झालेली असते. मधुभाऊ आता अर्जुन सायलीच्या रूम मध्ये येतात, त्यांना तिथेही अर्जुन सायली कुठे दिसत नाही. तेव्हा ते इकडे तिकडे बघतात, परंतु त्यांना काय अर्जुन आणि सायली काही दिसत नाही. मग ते पुन्हा माघारी फिरत असतात, कारण की त्यांना हे सत्य सर्वांना सांगायचं असतं. सर्वांना हे सांगायचं असतं की सायली हीच ही मुलगी आहे आणि सायलीचा फोटो इथं कसं काय आला. आणि मधुभाऊ या मोठ्या प्रश्नामध्ये असतात. तेव्हा मात्र आता तिथे मधुभाऊंच्या मनामध्ये खूप मोठा पेच निर्माण झालेला असतो. त्याच विषयी बोलायचं असतं मधुभाऊंना, परंतु प्रियाला हे आधीच याची भनक लागल्यामुळे आता मात्र प्रिया तिथे तग धरून बसलेली असते. जसे आता मधुभाऊ रूमच्या बाहेर निघतात तशी आता प्रिया मधुभाऊंच्या पाठीमागे येते आणि मधुभाऊ आता पायऱ्या उतरणार असतात तशी प्रिया मधुभाऊंच्या पाठीमागे चाललेली असते. मधुभाऊ आता पायऱ्या उतरायला लागतात आणि त्यांच्या हातामध्ये तो फोटो देखील असतो. तेव्हा मात्र प्रिया कसलाही विचार करत नाही, मधुभाऊंना हाक मारते आणि ती जोरात मधुभाऊंना खाली लोटून देते. मधुभाऊ तो फोटो घेऊन तसेच आता खाली गटांगळ्या खात पडलेले असतात. मधुभाऊ प्रचंड जखमी झालेले असतात. मधुभाऊ आता खाली जाऊन पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत असतात. तेव्हा मात्र मधुभाऊ घरात सर्व काही सत्य सांगायच्या अगोदरच प्रियाने आता मधुभाऊंना या अवस्थेत पाठवलेलं असतं. मधुभाऊ खाली पडतात तेव्हा मात्र ते श्वासही घेत नसतात. आता मात्र सायली प्रचंड घाबरलेली असते, तिला खूप दुःख होत असतं. दोन दिवसापूर्वी आलेला माझा बाप आता असा रक्ताच्या थाळ्यात आता असा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला बघून तिला मात्र फार दुःख होत असतं. तेवढ्यातच आता आवाजाने सर्वजण गोळा झालेले असतात. आता सायली देखील तेव्हा डिनरवरून बाहेर आलेली असते, अर्जुन देखील त्याच वेळेस आलेला असतो नेमका आणि त्यांनीच पडताना आधी सर्वात आधी मधुभाऊंना बघितलेलं असतं. तेव्हा मात्र मधुभाऊ जोरात प्रिया असं म्हणून ओरडलेले असतात. ही गोष्ट मात्र आता फक्त आणि फक्त मधुभाऊंना कोणी ढकललं हे मात्र आता मधुभाऊंनाच माहिती असतं, परंतु मधुभाऊ काहीही बोलत नसतात. मधुभाऊ आता खाली पडलेले असतात. अर्जुन सायली आल्यानंतर लगेचच मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये हलवतात. आता मात्र मधुभाऊंची प्रकृती ही फारच गंभीर असणार असते. तेव्हा मात्र मधुभाऊ प्रचंड रक्ताने आता माखलेले असतात, त्यांचं रक्त खूप लॉस झालेलं असतं, त्याच्यामुळे सायलीला प्रचंड भीती वाटत असते. प्रियाचा मात्र डाव सक्सेसफुल झालेला असतो. प्रिया ही मुद्दाम नाटकं करत मधुभाऊंजवळ आलेली असते, जशी काय मधुभाऊंची तिला लय काळजी असंच ती दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना अर्जुनला मात्र प्रियावरती पूर्णपणे डाऊट आलेला असतो. अर्जुनची पहिलीच नजर ही आता प्रियावरती खूपच जास्त तीक्ष्ण असते. त्याला खूपच जास्त राग हा प्रियाचा येत असतो आणि प्रियाला तिच्यावरती आता आता मात्र अर्जुनला प्रियावरती डाऊट आलेला असतो. तरी देखील आता तो सर्वात पहिल्यांदा मधुभाऊला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेला असतो आणि तो पूर्णपणे आता हॉस्पिटलवरती लक्ष देत असतो. तेव्हा मात्र डॉक्टरांनी मधुभाऊंना ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलेलं असतं. परंतु मित्रांनो, आता पुढे फारच रंजक गोष्ट घडणार आहे. प्रियाने आता मधुभाऊंचं जे काही सत्य आहे, मधुभाऊ जे काही सत्य सांगणार होते तिच्याबद्दल ते सांगू दिलेलं नसतं आणि मधुभाऊंना आता तिने ढकलून दिलेलं असतं. याचबरोबर आणखीन एक गोष्ट घडणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो पुढचा एपिसोड सुद्धा तुम्हाला बघता येईल. मित्रांनो, तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल आणि मित्रांनो हा ट्विस्ट जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. धन्यवाद.